नाशिक स्मार्ट सिटी कंपनी व महापालिका यांच्या विद्यमानं गंगा परिसर सुशोभीकरण करण्यात येत आहे. करोडो रुपये या कारणासाठी खर्ची पाडले गेलेत. गंगा घाटावरील गांधी तलावाचं सुशोभीकरण करण्यात येत आहे. सदरच्या तलावाला पहिलेच खोली नाही. चारही बाजूंनी तलावाला दगड व सिमेंटच्या चार चार पायऱ्या तयार करण्यात येत आहे. त्यामुळे पात्र अपुरे अरुंद होणार असून या पात्राला खोली नसल्यामुळे अपघातसुद्धा होण्याची शक्यता आहे. गंगा पात्रातील सिमेंटचा भराव कमी करण्याचं सोडून त्या सिमेंट टाकून शेवाळ जमा होण्यास वाव देऊन स्मार्ट सिटी काय साध्य करणार आहे? नियोजन शून्य कामामुळेच स्मार्ट सिटी कंपनीकडून गेल्या 3 वर्षांपासून संपूर्ण शहरात व गंगा परिसरात मोठ्या प्रमाणावर तोडफोड होत आहे. चांगल्या रस्त्याची व सौंदर्याची नासधूस कंपनीकडून व महानगरपालिकेकडून झालेली आपण बघतोय. जुने हेरिटेज असलेले सुंदर अहिल्यादेवी व पेशवेकालीन घाट तोडफोड करून सिमेंटची चकचकीत लाली सफेदी लावून चमकोगिरी करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे घाटाचे खरे सौंदर्य लुप्त पावत आहेत. खरे तर नदी पात्रातला सिमेंट फोडून काढून टाकण्याऐवजी एकीन प्रकारे सिमेंटची भरस ते नदी पात्रात टाकत आहेत. हा नाशिककरांच्या भावनेशी हे लोक खेळत आहेत. महानगरपालिका आयुक्तांनी याबाबत दखल घ्यावी अशी मागणी आम्ही करत आहोत.